हा नमस्कार.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आमच्या भागामध्ये पाऊस झाला सर रात्री, एकदम चांगल्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे.
आता मी इकडं करमाळ्याकडे चाललो झरे. तर शेतकऱ्याला काय करा, आणखीन एक अंदाज देऊ.
हो हो बरोबर.
उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, चाळीसगाव तालुका, त्याच्यानंतर रावेर, पाचोरा, पारोळा ह्या भागामध्ये आज म्हणजे अठ्ठावीस तारखे एकोणतीस तारखेपर्यंत लय जोरात पाऊस पडणार आहे तिकडं.
हां. हं. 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 एकोणतीस तारखेपर्यंत.
हो.
हां.
त्याच्यानंतर अहिल्यानगर भागात
हां.
शिर्डी, कोपरगाव, राहुरी, वैजापूर, गंगापूर, नेवासा, श्रीरामपूर
हां. हां. हां.
ह्या भागात सगळीकडं, पारनेर हे सगळीकडे चांगला पाऊस पडणार आहे.
हो का?
हो, म्हणजे आज जोरात म्हणजे दुपारनंतर इतका सुरू होईल की जोरात शेतातून पाणी बाहेर निघेल.
आणि सर, हो ना सर, काल तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आमच्या भागामध्ये रात्रीचे चार वाजतापासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे.
हो
आणि चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडत आहे, कारण की आमचा भाग जो आहे ते सुटलेला होता.
हो. आणि इकडला भाग सुद्धा तसाच आहे परिस्थिती. इकडे करमाळा आहे, पंढरपूरकडे पाऊस नव्हता, तर आज तिकडे सुद्धा आज सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून ते ते सुद्धा सांगा शेतकऱ्यांना.
हां हां. हो.
म्हणजे हे जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे पाऊस आणि एकोणतीसला मात्र पावसाचा जोर ओसरल.
हां हां. हां हां. मग सर आता हे समजा कारंजा लाड, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा.
हो, तिकडे जरा जास्त पडणार आहे
हो का? तर या भागात कसं राहणार सर?
तिकडं आज. म्हणजे आज दुपारी अकराच्या नंतर इतका जोर वाढणार आहे तिकडे की मग कुठं कुठं जरा मुसळधार बी होईल, कुठं अतिमुसळधार होईल.
हो का?
त्या पट मुसळधार कोणत्या पट्ट्यात होईल सांगतो तुम्हाला.
हां.
अचलपूर,
हं.
अचलपूर इकडं मोर्शी, मोर्शी
हां हां.
अमरावतीकडं तिकडं वरच्या साईडनं इकडं परतवाड्याकडं होईल.
हां.
त्याच्यानंतर इकडे घाटाच्या खाली नांदुऱ्याकडे तिकडं होईल, जळगावकडं होईल.
हो.
जळगाव जामत कोणी येईल जरा जास्त पाऊस.
हो हो हो.
हां, जरा मुसळधार होईल तिकडल्या साईडनं, म्हणजे मध्य प्रदेशच्या बॉर्डरनं मुसळधार होईल.
हो का? हां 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 हां.
मराठवाड्यात मात्र परभणी जिल्हा, जालना जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, हिंगोली जिल्हा, धाराशिव, संभाजीनगर, बीड, लातूर ही इकडं तर मग दिवसभर सारखं चालू आहे.
हं. हं. हं.
आता काय होईल, राऊंड राऊंड काय होईल, अर्ध्या अर्ध्या घंट्याला ना स्पीडनं पाऊस येईल, लगेच शेतातून पाणी निघत, पुन्हा स्पीड नाही ना असं होईल.
हां हां. हो का?
असं करत करत काय होईल, दुपारी आठच्या नंतर एकदा जोराने स्पीड वाढेल आणि दोन तास सारखा पाऊस पडेल आणि उडे ना.
हां हां. हां. बापरे, एवढा पाऊस?
हो.
हो.
हां हां बोला ना सर.
आणि तशीच परिस्थिती बुलढाणा जिल्ह्यात देखील राहील समजा, बुलढाणा, जळगाव, जालना जिल्हा.
हां हां हां.
म्हणजे चांगले आता म्हणजे आजच्याला काय होईल, वड्या नालीला जो वाहायला पाणी सुरुवात होईल.
हो हो.
नाशिककडे पुन्हा खूप सुरू होईल, तर परत काय होईल, जायकवाडीचं पाण्याला पुन्हा गोदावरीला पुन्हा लगेच पाणी यायला सुरुवात होईल. मग जायकवाडी धरण पुन्हा काय होईल, नव्वदपर्यंत जाईल.
नव्वदपर्यंत. तर त्याची तारीख सर तुम्ही बऱ्याचदा तारीख सांगितलेली आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच ते भरलेलं सुद्धा आहे.
हो.
आणि सर आपण जो अतिवृष्टीचे जिल्हे घेतले होते काल, तर त्याच्यामध्ये काही बदल झाला का समजा?
नाही नाही, सगळीकडे उलट पाऊस चालू झाला सगळीकडे. शिर्डीकडे चालू झाला, नगरकडे चालू झाला.
हो. बरं बरं बरं.
आणि त्याच्यानंतर इकडं पंढरपूर इकडं नव्हता, इंदापूरकडे पाऊस नव्हता, तर इकडे सुद्धा सुरू झाला आता.
हो हो सुरू झालेला आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांचे कमेंट.
सगळीकडे.
हो.
आता मी घरापासून जवळपास अडीचशे किलोमीटर आलो, जवळपास चार वाजता निघालो तर.
हो हो. हां. तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्वदर सर्वदूरच पाऊस सुरू झालेला आहे.
हो.
हो.
आणि एकोणतीसला म्हणजे सूर्यदर्शन होईल.
हां.
तीस एक तारखेला परत काय होईल, थोडं ना अमरावतीचा भाग,
हां हां.
वर्धा, इकडं अकोट, इकडं परतवाडा, नांदुरा, जळगाव जामोद ह्या पट्ट्यामध्ये ना दोन तारखेपर्यंत त्या पट्ट्यात पाऊस चालूच राहील दोन तारखेपर्यंत.
हां. हां. हो. हो. दोन तारखेपर्यंत.
हो.
आणि दोन तारखेपासून बारा तारखेपर्यंत शेतीची कामे करा, बरोबर?
हो, तिकडल्या भागातल्या लोकांनी. पण आपल्या इकडे काही भागामध्ये ना एकोणतीसलाच सूर्यदर्शन आहे.
हो. हो का?
हो. आता फक्त शनिवार, आजचा शनिवार, उद्या रविवार आणि सोमवार, तीन दिवस म्हणतो पाऊस चांगलाच पडणार आहे.
हां. हं. तीन दिवस चांगला पाऊस पडणार. बरं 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 बरं. धन्यवाद सर.
ठीक आहे.
हो.